जय शिवराय मित्रांनो, yojna express या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Mahadbt farmer scheme पोर्टलवर एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. ते अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. मित्रांनो, Mahadbt farmer scheme पोर्टलवर अर्ज दाखल केलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक असा अपडेट आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन PoCRA two point zero अंतर्गत निवड झालेल्या गावातील शेतकऱ्यांचे अर्ज आता पोकराच्या नवीन पोर्टलवर म्हणजेच N D K S P two point zero Nanaji Deshmukh Krishi Sanjeevani प्रकल्प पोर्टलवर स्थलांतरित केले जात आहेत. गेल्या काही दिवसापासून Mahadbt पोर्टलवर अर्ज भरताना किंवा काही काम करताना येणाऱ्या पोर्टल अंडर मेंटेनन्सच्या समस्या याच स्थानांतरणाच्या कामामुळे येत होत्या. पोकरा योजनेअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या ठिबक सिंचन, तुषार सिंचन यांसारख्या बाबींचे अर्ज स्थलांतरित केले जात आहेत. मात्र हा बदल फक्त अशाच अर्जांसाठी लागू आहे ज्यांना अद्याप पूर्वसंमती मिळालेली नाही. ज्या शेतकऱ्यांच्या अर्जांना यापूर्वीच पूर्वसंमती मिळाली आहे त्यांची पुढील प्रक्रिया मात्र Mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरूनच केली जाईल. याशिवाय ज्या शेतकऱ्यांची जमीन मर्यादा पाच हेक्टरपेक्षा जास्त आहे त्यांना देखील Mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरूनच लाभासाठी अर्ज करायचा आहे. शेतकऱ्यांसाठी हा बदल मोठा दिलासा देणार आहे, कारण पोकरा योजनेअंतर्गत इतर योजनांच्या तुलनेत अधिक अनुदान काही ठिकाणी साठ टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत दिले जाते. अर्ज स्थलांतरित झाल्यामुळे या शेतकऱ्यांच्या पुढील सर्व प्रक्रिया, कागदपत्रे अपलोड करणे आणि येणाऱ्या पूर्वसम पूर्व समत्या पोकराच्या नवीन पोर्टलवरूनच पूर पूर्वसंमती पोकराच्या नवीन पोर्टलवरूनच पूर्ण केल्या जातील. कृषी यांत्रिकीकरण किंवा पोकरा अंतर्गत नसलेल्या इतर बाबींसाठी अर्ज करायचा असल्यास शेतकऱ्यांनी Mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलचा वापर करणे आवश्यक आहे. धन्यवाद.